नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व मित्रांचे स्वागत. मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण चंद्रपूर SRPF police 2024मध्ये मराठी व्याकरणवर सामान्य म्हणजे GKचे अतिशय महत्त्वाचे 50 वन लाईनर प्रश्न बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही आमचे MPSC corner हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक लेक्चरची सूचना मिळेल. चला तर मग आजच्या लेक्चरला आपण सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न आहे, नखशिखांत या शब्दाचा अर्थ काय? तर पायाच्या नखापासून तर शेंडीपर्यंत असा त्याचा अर्थ होतो. जाणून घेण्याची इच्छा असणाऱ्या व्यक्तीला काय म्हणतात? तर जिज्ञासू म्हणतात. बघा, 3 नंबरचा प्रश्न आहे, यात आपल्याला केवळ प्रयोगी अव्यय भरायचं आहे. किती वाईट घटना ही, अरे किती वाईट घटना. बघा, 4 नंबरचा प्रश्न, गटात न बसणार शब्द ओळखायचा होता आपल्याला. मित्र, शत्रू, सखा, सोबती. तर मित्राचे समानार्थी शब्द आहे सखा, सोबती. शत्रू हा विरोधार्थी शब्द, म्हणजे शत्रू हा गटात बसत नाही. 5 नंबरचा प्रश्न बघा, रणजित देसाई यांनी स्वामी कादंबरी लिहिली. रणजित देसाई यांनी स्वामी कादंबरी लिहिली आहे या वाक्यातील कर्ता ओळखायचा आपल्याला. तर रणजित देसाई हा वाक्यातील कर्ता होईल. 6 नंबरचा प्रश्न बघा, पुढील म्हण योग्य पर्यायाने पूर्ण करा. तर कानामागून आली नि तिखट झाली. 7 नंबरचा प्रश्न बघा, विडा उचलणे या वाक्यप्रचाराचा योग्य उपयोगासाठी खालील पर्यायातून अचूक वाक्य निवडायचं होतं आपल्याला. तर विडा उचलणे, प्रतिज्ञा करणे. 8 नंबरचा प्रश्न बघा, सामान्यानं ओळखायचं होतं. 4 पर्याय दिले होते, शाळा, नागपूर, हिमालय, नर्मदा. तर या सामान्यानं कोणतं होईल? शाळा. नागपूर, हिमालय आणि नर्मदा हे विशेष नाम आहे. 9 नंबरचा प्रश्न बघा, ते काम खूप मोठे आहे या वाक्याचं नकारार्थी वाक्य कसं होईल? ते काम काही छोटे नाही. 10 नंबरचा प्रश्न बघा, उत्कर्ष शब्दाचा विरोधार्थी शब्द काय? अपकर्ष. 11 नंबरचा प्रश्न बघा, मैदानावर मुले खेळू लागली या वाक्यातील संयुक्त क्रियापद ओळखा. तर खेळू लागली हे संयुक्त क्रियापद वाक्यातील. अभ्यास या शब्दाची संधी सोडवा, अभि अधिक आस. 13 नंबरचा प्रश्न बघा, साहेबांनी पत्र फाडून फेकून दिले या केवळ वाक्याचे संयुक्त वाक्य बनवायचं होतं आपल्याला. तर संयुक्त वाक्य कसं बनवायचं? साहेबांनी पत्र फाडले आणि फेकून दिले. केर डोळ्यात फुंकर कानात याचा अर्थ काय होतो? तर चुकीचा उपाय करणे. आजी या शब्दाचा विरोधार्थी शब्द काय? माजी. तळे या शब्दाचे अनेक वचन काय? तळी.
भाषा म्हणजे काय? तर विचार व्यक्त करण्याचे साधन. दररोज प्रसिद्ध होणारे वृत्तपत्र या शब्दसमूहासाठी एक शब्द कोणता आहे? दैनिक. कोल्ह्याची टिंबटिंब असते, तर कोल्हे कुई असते. निळकंठ हे कोणत्या देवाचे पर्यायी नाव आहे? तर शंकराचं नाव आहे निळकंठ. मोजके असे बोलणारा शब्द समूहाबद्दल शब्द कोणता आहे? मोजके असे बोलणारा, तर मितभाषी असे म्हणतो. सदा सर्वदा योग तुझा घडावा या वाक्यातील क्रियाविशेषण कोणतं आहे? सदा सर्वदा. पुढील शब्दाचा योग्य विग्रह करा. सज्जन, सत अधिक जन. मुलगा चांगला खेळतो या वाक्यातील क्रियाविशेषण ओळखा. चांगला. काळाचे मुख्य प्रकार किती आहे? 3. हे झाले मराठी व्याकरणचे 25 प्रश्न. आता आपण सामान्य म्हणजे GKचे 25 प्रश्न बघणार आहे, जे की चंद्रपूर SRPF 2000मध्ये विचारले गेलेले आहेत. बघा, खूप महत्त्वाच्या प्रश्नांची सिरीज आपण चालू केली आहे. त्यासाठी आमची MPSC corner YouTube channel subscribe करा आणि गणितासाठी तुम्हाला 5000 प्रश्नांची म्हणजे 5000 प्रश्नांचे स्पष्टीकरण आहे आपल्या गणित म्हणजे या टेलिग्राम चॅनलवर. बघा, 26 नंबरचा प्रश्न आहे, चंद्रपूर व गडचिरोली जिल्ह्यांची सीमारेषा कोणती नदी दर्शवते? तर वैनगंगा नदी दर्शवते. विदर्भातील सर्वात मोठा जलसिंचन प्रकल्प कोणता आहे? तर गोसी खुर्द आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील प्रमुख पीक कोणतं आहे? तर भात आहे. महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कोणतं आहे? कळसुबाई, 1646 मीटर उंचीचं, जे की अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये. महाराष्ट्राच्या पूर्वेस असणारा जिल्हा कोणता आहे? गडचिरोली. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला आहे? तर शिवनेरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. 32 नंबरचा प्रश्न बघा, पहिली खो खो विश्वचषक स्पर्धा 2025 पुरुष व महिला दोन्ही गटात विजेता देश कोणता आहे? भारत. बघा, 33 नंबरचा प्रश्न, अर्थशास्त्र हा ग्रंथ कोण लिहिला? तर हा चाणक्य यांनी लिहिलेला ग्रंथ आहे अर्थशास्त्र, आणि हा प्रश्न खूप ठिकाणी विचारला गेलेला आहे. बिहार राज्याची राजधानी कोणती आहे? पटना. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय होते? राजमाता जिजाबाई. भारतीय संविधानाचे शिल्पकार असे कोणास म्हटले जाते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना म्हटलं जातं. भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? मोर. भारतातील पहिल्या स्त्री शिक्षिका व मुख्याध्यापिका कोण आहे? सावित्रीबाई फुले. बघा, ग्रामगीता हा ग्रंथ कोण लिहिला आहे? तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी ग्रामगीता हा ग्रंथ लिहिला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील आनंदवनची स्थापना कोणी केली आहे? बाबा आमटे यांनी केली. चंपारण येथील शेतकऱ्यांचा लढा हा कशाशी संबंधित होता? तर हा निळीशी संबंधित होता. निळ हे त्याचं उत्तर आहे. भांगडा हे कोणत्या राज्याचे नृत्य आहे? तर पंजाबचे.
T20 cricket world cup 2024 कोणत्या देशाने जिंकला? तर भारत या देशाने जिंकला. 44 नंबरचा प्रश्न बघा, चालू घडामोडीचा. पहिली खो खो विश्वचषक स्पर्धा 2025 भारतीय महिला व पुरुष संघाचे कर्णधार अनुक्रमे प्रियंका इंगळे व प्रतीक वायकर होते. हे विधान बरोबर आहे. बघा, याच्यामध्ये जे 24चे प्रश्न होते ते 2025 याच्यात आपण कन्वर्ट केले, म्हणजे जेणेकरून तुमचे चालू घडामोडी चुकणार नाही. भारताचा प्रथम नागरिक कोण असतो? तर राष्ट्रपती असतो. देशातील अंतिम अपिलाचे न्यायालय कोणते? तर सर्वोच्च न्यायालय. ग्रामपंचायतीचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? तर 5 वर्षाचा हा ग्रामपंचायतीचा कार्यकाळ असतो. बघा, 48 नंबरचा प्रश्न बघा, निसर्गातील सर्वात कठीण पदार्थ कोणता आहे? तर हिरा आहे. कोणता? हिरा. खूप ठिकाणी विचारला गेलेला प्रश्न आहे हा. गुरुत्वाकर्षण शक्तीचा शोध कोणी लावला? तर न्यूटन या शास्त्रज्ञाने गुरुत्वाकर्षण या शक्तीचा शोध लावला. बघा, 50 नंबरचा प्रश्न आहे आणि व्हिडिओतील शेवटचा प्रश्न आहे हा. अजीवनसत्वाअभावी होणारा रोग कोणता आहे? तर रात आंधळेपणा आहे. बघा, आमचे गणितासाठी गणित मंच हे चॅनल जॉईन करा आणि पोलीस भरतीसाठी रुबा वर्दीचं हे चॅनल जॉईन करा. आणि तुम्हाला दररोज फ्री टेस्ट सोडवायचे असतील तर आपल्या गुगलवर जायचं, mpsccorner.com टाकायचं. दररोज 25 मार्काच्या फ्री टेस्ट आहे आपल्या या वेबसाईटवर. दोन्हीमधून कोणत्या पण वेबसाईटला जा, फ्री टेस्ट तुम्हाला दररोज 25 मार्काचे टेस्ट आहे आणि तुम्हाला किती मार्क पडले हे सुद्धा तिथं लगेच कळून जातं. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये हे लेक्चर तुम्हाला कसं वाटलं मला कळवा. धन्यवाद.